भारत सरकारच्या कूटनीतीचं हे यश आहे असं मी मानतो, कारण अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने तहावूर राणा याची याचिका निकाली काढली आहे. तहावूर राणा हा याने डेव्हिड हेडलीला मुंबईवरती सव्वीस अकराच्या हल्ल्याच्या अगोदर आपलं इमिग्रेशन सेंटर ओपन करण्यासाठी मदत केली होती आणि म्हणून तहावूर राणाचं अमेरिकन न्यायालयात म्हणणं असं होतं की मला भारतामध्ये पाठवण्यात येऊ नये, कारण या आरोपाखाली मला भारत शिकागो कोर्टने शिक्षा दिलेली आहे, त्यामुळे डबल जिओपार्डीचा बार येतो. अर्थात अमेरिकन सरकारला आपण हे पटवून दिलं होतं की भारतात तहावूर राणाच्या विरुद्ध जे आरोपपत्र आहे, आरोप आहेत हे पूर्णतः वेगळे आहेत. त्याच आरोपाखाली ज्याच्याखाली शिक्षा त्याला झाली त्या आरोपाखाली त्याला चालवण्यात येणार नाही. आणि भारत सरकारने हे अमेरिकन सरकारला पटवून दिल्यानंतर अमेरिकन सरकारने त्याची खातरजमा करून अमेरिकेच्या न्यायालयाला कळवले की तहावूर राणा याची याचिका फेटाळण्यात यावी, त्याला भारतात पा-, पाठवण्यास कोणतीही हरकत नसते. अमेरिकेच्या न्यायालयाने देखील ही बाब तपासली आणि न्यायालयाने तहावूर राणाचे जे हेबियस कॉर्पस होता हा फेटाळून लावलेला आहे. त्यामुळे लवकरच तहावूर राणाला भारतात आता पाठवण्यात येईल आणि हा सव्वीस अकराच्या हल्ल्याच्या वेळेला जो काही इतर कट केले होते त्याने त्या संदर्भात त्याच्या विरुद्ध हा खटला तहावूर राणाच्या विरुद्ध भारतात चालवला जाईल. माझ्या मते भारत सरकारचा हे यशस्वी कूटनीती आहे, कारण एवढा मोठा दहशतवादी अमेरिकन सरकारने ताबडतोब भारताच्या हाती देणं हे आपल्या एक चांगलं लक्षण आहे असं मी मानतो, जेणेकरून भारत व अमेरिका यांचे संबंध अधिक सुधारतील.
सर, तहावूर तहावूर राणाला मुंबईत आणणार असल्याची माहिती या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. कसं बघता आपण?
अमेरिकन न्यायालयाचा आदेश स्पष्टपणे मी अजून अद्याप हाती लागलेला नाही, परंतु तो हाती आल्यानंतरच लक्षात येईल की तहावूर राणाला प्रथम दिल्लीला आणण्यात येईल, दिल्लीला त्याच्याविरुद्ध काय कोणता खटला चालवला जातो आणि त्यानंतर मुंबई संदर्भात दिल्लीवाले त्या संदर्भात निर्णय घेतील.